त्याचे हे आहेत काय आता पोलीस भरतीचे आहेत.
काय हा.
पावडर रेड घेऊन जा ना यार, 50 रुपये लागले काय आहे की नाही तुला? आणि पुढील चढाई घेऊन जात आहेत अभिषेक उर्फ पावडर. पाहूया 19 नंबर जर्सी प्रदान केलेले आमच्या गावातील कॅप्टन पावडर. पाहूया आणि डुबकी मारण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी ठरलेला आहे. सोडा त्याला, त्यांची थोडीशी प्रॅक्टिस कमी झालेली आहे. ग्राउंड नंबर 1 चा सामना चालू करा. ग्राउंड नंबर 1 चा सामना चालू करा. जयवंत सचिन मोदी शूटिंग आहे का इथे?
काय झालं नरेशच वया.
आणि पुन्हा एकदा रेड घेऊन आलेले आहेत दिनेश. ग्राउंड नंबर 1 वर पुढील होणारा सामना श्री गणेश सागवाडी वर्सेस जय म्हसोबा बारशेत. सामना संपलाय आणि माझा आवडता प्लेअर पावडर याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्याच्यासाठी उद्या एक दुसरी मॅच ठेवेल मी.
ग्राउंड नंबर 1 वर पुढील होणारा सामना श्री गणेश सागवाडी क वर्सेस जय म्हसोबा बारशेत ब. दोन्ही संघांना विनंती आहे की लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्या. दोन्ही संघ एका मिनिटाच्या आत ग्राउंड मध्ये आले नाही तर दोन्ही संघांना जो संघ पुढे येईल त्याला एक गुणाचे ऍडिशनल एक गुण मिळेल आणि जो मागून येईल त्याला एका गुणाची पॅनल्टी मिळेल. ग्राउंड नंबर 1 वर जो सामना झाला वाघजाई ब वर्सेस सागवाडी ब, याच्यामध्ये सागवाडी संघ हा 9 गुणांनी विजय झाला आहे. तरी विजय संघाचे आणि पराजित संघाचे दोघांचे हार्दिक स्वागत.
बरी लागली करील.
ग्राउंड नंबर 2 वर काटेकी टक्कर होत आहे.
ए
भोमोली वर्सेस धाईरवाडी पाहूया.
गेम तापायचा तुला ना घेत.
किक मारण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं रेडर बा अतिशय खूप सुंदर डिफेंडिंग म्हणावे लागेल श्री कृष्ण भोमोली या संघाकडून आणि त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी आलेले आहेत ते प्रकाश. थर्ड राऊंडच्या चिठ्ठ्या उडवल्या जाणार आहेत, तरी ज्या संघांची नावं घेतली जातील त्यांनी सर्वांनी चिठ्ठ्या उडवण्यासाठी यायचं आहे. A team, third round A team, Jai Mhasoba Barshet अ, जय गावदेवी पाटवाडी अ, जय महालक्ष्मी वाघजाई अ, श्री गणेश वेलटवाडी अ, गौळावाडी अ, शिवशंभू भवानी अ, जय म्हसोबा गावठण अ, जय हनुमान वाघोडे अ. या 8ही संघाने लवकरात लवकर चिठ्ठी उडवण्यासाठी श्रेयसशी संपर्क साधा. ग्राउंड नंबर 1 वर आणि सुंदर, अतिशय खूप सुंदर चढाई म्हणावे लागेल. त्यांनी 5+ ग्राउंड नंबर 1 वर श्री गणेश सागवाडी वर्सेस बारशेत या दोन संघांचा सामना होत आहे आणि बारशेत संघ सुद्धा हजर झालेला आहे. खूप खूप आभार. आणि ग्राउंड नंबर 1 वर पंच राहतील रमेश लोभी आणि जयवंत गडकर. कृपया सामना चालू करून घ्या, टॉस करा आणि सामना चालू करून घ्या. आणि ग्राउंड नंबर 2 वर भोमोली वर्सेस दायरवाडी काटेकी टक्कर मॅच चालू आहे, पाहूयात. दायरवाडी संघाचा 5 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात हँड टच करण्याचा प्रयत्न आणि बोनस करण्याचा प्रयत्न, परंतु बोनस मिळाला आहे. अतिशय खूप सुंदर चढाई म्हणावी लागेल आणि अशा प्रकारे ऑल आउट होण्याच्या मार्गावर भोमोली संघाचा उत्कृष्ट खेळाडू ज्याचा जर्सी क्रमांक 777 आहे असा हा अच्युत. आणि ग्राउंड नंबर 1 वर पक्के मारून घ्यायचा कृपया. ग्राउंड नंबर 2 वर 2चा सामना संपल्यावर तिसऱ्या फेरीचा पहिला सामना होणार आहे. जय म्हसोबा बारशेत वर्सेस जय गावदेवी पाटवाडी या दोन बलाढ्य संघामध्ये होणार आहे. सॉरी, चुकीची दुरुस्ती. ग्राउंड नंबर 2 वर पुढील होणारा सामना थर्ड राऊंडचा पहिला सामना वेलटवाडी अ वर्सेस गवळावाडी अ.
ग्राउंड नंबर 2 वर भोमोली वर्सेस धायरवाडी या दोन बलाढ्य संघामध्ये झुंज चालू आहे. पाहूया कोण आपला विजयाची माळ आपल्या गळ्यात घालतो पाहूया. आणि मगाशी ज्यांनी 5 गुणांची चढाई केली आणि 5 गुण आपल्या खात्यात जमा केले असा अच्युत यांनी पुन्हा एकदा मला वाटतं 4 गुणांची कमाई करून आले होते आणि पुन्हा एकदा अच्युत 777 असा जर्सी परिधान केलेला हा अच्युत अतिशय सुंदर खेळ खेळताना दिसत आहेत आणि त्यांनी मला वाटतं दुसऱ्यांदा ऑल आउट केला आहे आणि काहीसा टाइम स्पेंड करताना दिसत आहेत आणि ते 1+.